Bhadgaon पोलिसांच्या हद्दीतील अंचळगाव येथील अ, महिला नामे रुपाली उर्फ ज्योत्स्ना पाटील या महिला त्यांच्या डिलिव्हरीसाठी सुमन हॉस्पिटल अ, Bhadgaon येथे दाखल झाल्या होत्या दोन दिवसापूर्वी. त्या दरम्यानमध्ये त्यांचं डिलिव्हरी होतानाच त्यांचं बालक मृतावस्थेत अ, अ, मृतावस्थेत आढळलं. त्यावरून अ, त्यामध्ये याचे जे ज्योत्स्ना पाटील जे आहेत यांच्या नातेवाईकांनी आमच्याकडे तक्रार अर्ज दिला आहे. त्या तक्रार अर्जावरती सखोल चौकशी चालू आहे. सदरच्या तक्रार अर्जावरती आम्ही वरिष्ठांकडे पाठवून तसेच सिव्हिल सर्जन जळगाव यांच्याकडे पाठवून त्या कागदपत्रांचे ऑथ-, ऑथेंटिकेशन करून आणि सदरच्या उपचार त्यांनी योग्य केली का योग्य उपचार केलेत या बाबतीमध्ये निर्णय त्यांचा जो निर्णय येईल त्या निर्णयाप्रती योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
सदर डॉक्टरांना आपण अर्ज दिल्यानंतर इथे पोलीस स्टेशनला चौकशी कामी बोलवलं होतं का?
नाही, अद्याप नाही, आज आजच प्राप्त झालेलं आहे आणि त्या अनुषंगानं आमचे जे सहाय्यक पोलीस निरीक्षक, अ, गणेश मस्के आहेत त्यांच्याकडे याबाबतची चौकशी दिलेली आहे.
धन्यवाद सर.
Thank you.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.